नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारमार्फत पन्नास हजार अनुदान हे दिलं जात होतं आणि परत एकदा या पन्नास हजार अनुदानाबाबत सर्वात मोठी बातमी आलेली आहे. आनंदाची बातमी आहे की पन्नास हजार अनुदान हे वाटप आता सुरू करण्यात आलेले आहे. बावीस जिल्हे आहेत आणि हे सर्वच शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ आणि बघूया सविस्तर माहिती. तर बघू शकता मित्रांनो, सहकार विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिबा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेधारकांना आत्तापर्यंत पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आलेला आहे, त्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन सहकार विभागाने केले आहे. संबंधित बँकांनी खातेधारकांना याबाबत कळवावे असे निर्देश सहकार विभागाने देण्यात आलेले आहेत. तर बघू शकता, पीक कर्जाची नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागाच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आली. सन दोन हजार सतरा अठरा, सन अठरा एकोणीस आणि सन एकोणीस वीस या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कमाल रुपये पन्नास हजारपर्यंतचा रकमेचा प्रोत्साहनपर लाभ यामध्ये देण्यात येत आहे. या योजनेची अंमलबजावणी महा आय टीमार्फत विकसित संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण एकोणतीस लाख दोन हजार कर्ज खात्याची माहिती योजनेच्या पोर्टलवर सादर केलेली आहे. त्यापैकी चार लाख नव्वद हजार कर्ज खाती आयकरदाते, पगारदार व्यक्ती आदी या कारणामुळे अपात्र ठरले आहेत. तर साधारणतः आठ लाख एकोणपन्नास हजार कर्ज खाती पीक कर्जाची तीन आर्थिक वर्षापैकी केवळ एकाच आर्थिक वर्षात परतफेड केल्यामुळे अपात्र ठरलेले आहेत. पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला असून त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण करण्यात आलेले आहे. प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यापैकी चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यासाठी पाच हजार दोनशे बावीस कोटी पाच लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाची रक्कम वितरणही करण्यात आल्याचे सहकार विभागाने कळविले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजना, या योजनेचा लाभ दोन हजार एकोणीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी आणि महापुरामुळे नुकसान झालेल्या आणि नैसर्गिक आपत्तीच्या कर्जमाफीचा लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांनासुद्धा घेता येईल. एकदा शेतकरी मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसाने कर्ज परतफेड केले असल्यास त्यांच्या वारसांनासुद्धा हा लाभ देण्यात येईल, अशी माहिती सहकार विभागामार्फत देण्यात आलेली आहे. वाटप सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्याजवळील आपले सरकार सेवा केंद्र, सी एस सी सेंटर असेल त्याच्यावरती जाऊन के वाय सी करून घ्या आणि या पन्नास हजार प्रोत्साहनपर लाभ अनुदानाचा योजनेचा लाभ घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करून तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती माहिती होईल आणि माहितीचा फायदा होईल. तर भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.